रघुवंश सोसायटी व साने गुरुजी सोसायटी येथील अंतर्गत रस्ते हॉटमिक्स डांबरीकरण कामाचा शुभारंभ. कुपवाड शहरातील प्रभाग क्रमांक 8 मधील रघुवंश सोसायटी व साने गुरुजी सोसायटी येथील अंतर्गत रस्ते हॉटमिक्स डांबरीकरण करणे या कामाचा शुभारंभ पार पडला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे, मातोश्री लक्ष्मीबाई अण्णासाहेब माने, माजी नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा युवक अध्यक्ष आकाश माने, माजी नगरसेविका भारतीताई भगत, विकास जाधव, दादासो कोळेकर, खरात साहेब तोडकर सर, ॲडव्होकेट सिद्धेश्वर ओलेकर, धोंडीराम माने, वसंत पाटील, सुमित पाटील, शैलेश म्हेत्रे, प्रदीप यादव, दिगंबर यादव, गजानन कोळेकर, सदा पाटील, सागर शिंदे, दत्ता कुल्हाळ, संजय गडदे, सनी पुजारी, बाळासो खांडेकर, प्रशांत सूर्यवंशी, श्रवण सूर्यवंशी, जाधव काका, आवळे काका, पाटील काका, अजित ठेंगेल, अतुल रुपनर, बिरू माने, कृष्णा ओलेकर, प्रथमेश हेगडे, प्रतीक शिंदे पाटील, शिंदे काका, विष्णू गणेश विष्णू माने, विश्वजित माने, अनिता माने, सुजाता म्हेत्रे, ऐनापुरे मॅडम, सरगर काकू, सूर्यवंशी मॅडम, शोभाताई भोरकडे, दोडमणीताई आदींसह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.